नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी maharashtra news. प्रबंधभूमी maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल किंवा धुळे लोकसभा मतदारसंघ असेल, नाशिक लोकसभा मतदारसंघ असेल, या तिन्ही लोकसभा मतदारसंघांचा आपण आढावा घेतला होता. त्याच पार्श्वभूमीवर आता vidhansabha निवडणूक येऊन ठेपली आहे आणि या दरम्यान जनतेच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण विविध भागांमध्ये जाऊन या ठिकाणी प्रतिक्रिया घेत आहोत. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण कळवण vidhansabha मतदारसंघामधील पिळकोस गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावातील जनतेला नेमकी काय वाटतं, या गावामध्ये नेमकी कोणाची हवा, या गावातील जनतेच्या मनात नेमकी आमदार कोण हे जाणून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी भरपूर मंडळी गावातील जमलेली आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातील आमदार कोण. दादा, काय नाव आपलं?
रवींद्र पंडित बच्चाव.
काय करता दादा आपण?
ग्रामपंचायत शिपाई.
शिपाई कर्मचारी आहेत आपण.
हा, कर्मचारी.
नक्कीच काय वाटतं की आपल्या जनतेच्या मनातील आमदार कोण, आपल्या मनातील आमदार कोण?
हा, नितीन भाऊ येतील असा अंदाज आहे.
नितीन भाऊ निवडून येतील असं वाटतं, काय कारण?
हां, कारण ते गावाचा विकास चांगला केलेला आहे,
हां हां हां,
त्याच्यामुळं सांगतो.
नक्कीच. काय नाव बाबा आपलं?
परसराम माझा आहे.
काय करता?
शेती करतो.
शेती करता.
हो.
आता vidhansabha निवडणूक सुरू आहे. या ठिकाणी अजित पवार गटाकडून नितीन पवार हे उमेदवारी मागत आहेत, त्यांना उमेदवारी जवळजवळ निश्चित आहेत. JP Gavit सुद्धा माकपकडून उमेदवारी मागत आहेत. इथं देखील काही उमेदवार आहेत, ते या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार झालं पाहिजे?
नितीन भाऊ.
काय कारण?
कारण त्यांचा स्वभाव चांगला आहे, त्यांचे कामं चांगले करतात ते.
आपल्या पिळकोस गावामध्ये काय झालेत का कामं?
मग बरेच कामं केले आहे त्यांनी. त्यांनी गावाकडे लक्ष आहे आमच्या, त्याच्यामुळे नितीन भाऊला मतदान करायचं.
नक्कीच नितीन भाऊंनाच मतदान करणार अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या आहेत. दादा, काय नाव तुझं?
विनय पवार.
काय करतो दादा?
इथं पंचायतमध्ये शिपाई.
पंचायत नक्कीच आपण बघू शकता ते पंचायत ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि या आपण गावामध्ये जशी एंट्री मारतो, गावात आपण प्रवेश करतो त्यावेळेस हे ग्रामपंचायत कार्यालय लागत असताना नक्कीच विविध कामांसाठी काही मंडळी ग्रामपंचायतमध्ये येत असते.
हो.
त्याचबरोबर हे ग्रामपंचायत कर्मचारी देखील आहेत. दुपारची वेळ आहे, नक्कीच त्यांची जेवणाची सुट्टी झालेली असावी, ते मंडळी देखील बाहेर बसली आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. कर्मचारीपेक्षा आपण ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे याकडे आपण लक्ष या ठिकाणी देणार आहोत.
दादा, काय नाव आपलं? बाबा, काय नाव आपलं?
नाम करू ते बोल द्या ना, बोलून नामदेव कृष्णा जाधव.
बोला बोला बोला. काय करता बाबा आपण?
शेती काम करतो.
शेती काम करतात न. काय वाटतं की आमदार कोण झाला पाहिजे?
नितीन भाऊ झाले पाहिजे.
नितीन भाऊ. काय कारण?
ते कामं करतात, त्याच्यामुळे कोणी गरीब गरीब बोलवलं त्यांच्याकडे ते धावून येतात असं.
बरोबर. विकास कामं झालेत का गावामध्ये?
हां, झालेत ना.
झालेत ना. पण आता जवळजवळ 5 वर्षापासून नितीन भाऊ या ठिकाणी आमदार होते. वाटत नाही का दुसऱ्याला कोणाला संधी दिली पाहिजे, नवीन आमदार पाहिजे असं वाटत नाही का आपल्याला?
हो, आपले जे काम करते तेच संधी पाहिजे ना, दुसऱ्याला नाही पाहिजे असं.
बरं. येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा नितीन भाऊंकडून?
नितीन भाऊंकडून आले यायला पाहिजे.
काय दादा, काय नाव आपलं?
जगन्नाथ रामभाऊ गांगुर्डे.
काय करता आपण?
आपण शेतीच करतो.
हां, शेतीच करता. नक्कीच कॅमेरामॅनना मी विनंती करेल की थोडा यासरून कॅमेरा घ्यावे. दादा, काय नाव सांग, परत एकदा सांग, काय नाव आपलं?
जगन्नाथ रामभाऊ गांगुर्डे.
हां, काय करता आपण? शेतीच करता.
शेतीच करतो हो.
काय वाटतं आता विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघातून कोण निवडून गेलं पाहिजे?
नितीन भाऊ झाले पाहिजे.
नितीन भाऊ निवडून आले पाहिजे.
आमच्या गावात त्यांनी असं काम केले, गल्ली बोर्डसुद्धा ठेवले नाही, सर्व डांबरीकरण स्लॅबचं कामं केले. पार मशानभूमीपर्यंत तर नदीपर्यंत त्यांनी रस्ता केला, रोड केला, गल्लो मळ्यातसुद्धा प्रत्येक रोड केला. तेच आले पाहिजे, त्यांच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आमदार तेच आले पाहिजे.
नक्कीच आमदार नितीन पवारच झाले पाहिजे असं या ठिकाणी म्हणणं आहे. अनेक तरुण मंडळी या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपलं काय नाव?
संदीप जाधव.
दादा, काय करता आपण?
मी नोकरी करतो आणि त्यानंतर शेती करतो, त्या जोडधंदा.
काय नोकरी करता?
मी कंपनीमध्ये.
अच्छा. नक्कीच. दादा, काय वाटतं आता विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. कळवण देवळा कळवण सुरगाणा मतदारसंघामधून अनेक उमेदवार हे इच्छुक आहेत. काय वाटतं यापैकी कोण आमदार झाला पाहिजे?
दादा, नितीन पवार हे आमदार झाले पाहिजे ही आमची सर्व गाव ग्रामस्थांची इच्छा आहे. त्याला कारण असं की ह्या गावामध्ये तुम्ही बघू शकतात की गेल्या 30 वर्षापासून गावामध्ये रस्ते नव्हते, पाण्याची सुविधा चांगल्या पद्धतीची नव्हती. नितीन भाऊ आमदार झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी केली, रस्त्यांची मागणी केली. त्यांनी आम्हाला पूर्ण गावामध्ये रस्ते, फ्लेवर ब्लॉक हे करून दिलं. आणि आमचा शेती संदर्भात जो सिंचनाचा प्रश्न होता तो खूप ऐरणीवरती होता. तर आम्ही नितीन भाऊंकडं निवडून आल्यानंतर मागणी केली होती की आम्हाला आमच्या गावाला एक केटीवेअर पाहिजे भाऊ असं. तर त्यांनी एक 1.25 कोटी रुपयाचा आम्हाला केटीवेअर मंजूर करून दिला आणि ते कामही पूर्ण झालेले आहे. तर केटीवेअर झाल्यामुळे ना जो मेन आपला जिव्हाळ्याचा विषय शेती आहे, त्याच्यासाठी आमचं 85% गाव आहे सिंचनाखाली गेलेलं आहे. आणि साधारण जवळपास गावासाठी टोटल शिवार पांद्या असतील, टोटल शिवार पांद्या झालेल्या आहेत की 2-3 शिवार पांद्या राहिलेल्या आहेत, ते आज आम्ही त्यांना पुन्हा संधी देणार आहोत, त्याच्यामुळे तेही पूर्ण होणार आहेत. आमच्या गावाला टोटली त्यांनी जवळपास 7.25 कोटी रुपये निधी देऊन आमचं गाव आज एकदम मंगलमय एकदम दिसतंय. हे फक्त नितीन भाऊमुळं झालेलं, तेवढ्यामुळे आम्हाला नितीन भाऊच हे पुन्हा पाहिजे.
नक्कीच. साधारणतः लोकसंख्या किती असेल आपल्या गावाची?
3000.
समजून घ्या 3000 लोकसंख्येचं गाव आहे. मतदारसंख्या
मतदारसंख्या पण 1500. हा, 1500.
1500 मतदारसंख्या असलेलं हे पिळकोस गाव आणि याला 7.5 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या असल्याचं, मंजूर दिले असतं या ठिकाणी ग्रामस्थांनी सांगितलं आहे. ही बाब देखील या ठिकाणी विशेष नमूद करावीशी वाटते. तर काय सांगाल, काय चित्र राहील आपलं कळवण सुरगाणा मतदारसंघाचं?
नितीन भाऊच राहतील असं, कारण नितीन भाऊंनी विकास कामे चांगले केलेली आहेत. आता आमच्या गावात पण बघितलं तर मागे 10, 15, 20 वर्षापूर्वी आणि आजचा विकास खूप फरक पडलेला आहे. कोणाच्या सुखदुःखात नितीन भाऊ धावून येतात.
नक्कीच. दादा काय सांगशील, कसा संपर्क आहे या ठिकाणी आमदारांचा गावात? आता सर्व लोक म्हणतात की नितीन भाऊ आले पाहिजे, तेच आमदार झाले पाहिजे, तर या दृष्टिकोनातून गावात कसा संपर्क आहे नितीन भाऊंचा?
नाही, नितीन भाऊंचा संपर्क चांगला बऱ्यापैकी आहे गावात. प्रत्येक लहान मोठ्या काही भेदभाव नाही, प्रत्येकाच्या इथे येणं जाणं, त्यांचं तरुण मंडळीशी संपर्क चांगला आहे, त्यांचा विकास कामाशी संबंध चांगला आहे. आजपर्यंत त्यांनी भरपूर गावात विकास कामं केले आहेत. पाट असेल, बंधारा असेल, शिवार पांद्या असतील, गावात रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण असेल, असे सगळे कामं नितीन भाऊंनी चांगले पूर्वपदावर नेले आहेत, भरपूर कामे केलेले आहेत. त्याच्यामुळे यावेळीसुद्धा आम्हाला नितीन भाऊ पवारच आमदार म्हणून पाहिजे आहेत.
नक्कीच नितीन भाऊ पवार हे आम्हाला आमदार म्हणून पाहिजे अशा या बांधवांच्या प्रतिक्रिया आहे. अजून आपण गावात जाणार आहोत, त्या ठिकाणी देखील तरुण मंडळी आहे, परंतु ह्या बांधवांना आपण एका शब्दामध्ये विचारूया की नेमकी हवा कोणाची, कारण की विविध मतदारसंघामध्ये आपण फिरत असताना आज आपण कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये आहोत आणि या मतदारसंघामध्ये नेमकी हवा कोणाची हे जाणून घेणार आहोत. काय सांगणार काका, कोणाची हवा?
नितीन भाऊची.
काय सांगणार दादा, कोणाची हवा?
हां, नितीन पवार.
कोणाची हवा?
नितीन पवार.
कोणाची हवा?
नितीन पवार.
कोणाची हवा?
नितीन भाऊ.
काय सांगणार बाबा, कोणाची हवा?
नितीन भाऊची.
कोणाची हवा?
नितीन भाऊ.
कोणाची हवा?
नितीन भाऊ.
कोणाची हवा?
नितीन भाऊ.
कोणाची हवा?
नितीन भाऊ पवारच.
नितीन भाऊ पवार.
कोणाची हवा? कोणाची हवा?
नितीन भाऊ.
नक्कीच आपण बघू शकतात पिळकोस गावामध्ये आपण आहोत. हे गाव कळवण तालुक्यात येत असतं, कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये येत असतं. या बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये तसेच आमच्या पिळकोस गावामध्ये नितीन भाऊंची हवा अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. अजून या ठिकाणी काही तरुण मंडळी दिसत आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं येणारं भविष्यासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि महाराष्ट्राचं भविष्य हे तरुण वर्ग आहेत. या तरुणांच्या प्रतिक्रिया देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आपल्यासाठी आहेत. दादा काय सांगशील, काय नाव आपलं?
सोमनाथ राजेंद्र पवार.
काय करतो दादा?
मी लोहार काम करतो.
लोहार काम करतो.
अच्छा, काय वाटतं आपल्या मतदारसंघामध्ये काय वातावरण असेल किंवा आपल्याला कोण आमदार म्हणून पाहिजे?
आपल्याला अंदाज जे आपल्याला दिसत आहे, ज्यांनी केलेलं आहे त्याला तर आपण तर मतदान करणारच.
हं, हं.
हा, एवढंच बस.
कोण कोण कोणी आपलं केलं, कोणाला मतदान?
आता काय ते नितीन भाऊंनीच केलेलं आहे आपल्या गावामध्ये सर्व. आतापर्यंत कोणी नेता आले नाही, पण नितीन भाऊ झालेले आहेत, त्यांनीच केलेलं आहे सर्व, मग त्यांनाच पाठिंबा राहील आपला.
अच्छा, नक्कीच. दादा, काय सांगशील, कोण पाहिजे आमदार म्हणून?
आम्हाला कार्याला मतदान करायचं म्हणजे नितीन भाऊंना. आम्ही पक्ष वगैरे काय पाहत नाही, आम्ही चेहरा पाहतो, ज्याने काम केलं त्याला मतदान करायचं. म्हणजे आमच्याकडे आत्तापर्यंत नितीन भाऊंनी भरपूर कामं दिलीत पिळकोस गावाला, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना फिक्स मतदान करायचं यावर्षी.
परंतु आता विचार केला तर 5 वर्षापासून नितीन भाऊ या ठिकाणी होते, कुठेतरी बदल झाला पाहिजे, नवीन चेहरा आला पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
नाही, नवीन चेहरा आला तर तसं काही नाही, पण आम्हाला कार्याला मतदान करायचं आहे. काम कोणी चांगलं केलं त्याला पण मतदान करायचे. इथून मागे भरपूर आमदार झाले, त्याला काम आम्हाला यावर्षी चांगलं दिसलं, त्याच्यामुळे ते पुढे राहू द्यायचे.
नक्कीच.
हो.
दादा, या ठिकाणी मापककडून JP Gavit साहेब या ठिकाणी उमेदवारी करणार आहेत. तशाच पद्धतीने आपल्या राष्ट्रवादीकडून अजितदादा पवार गटाकडून या ठिकाणी नितीन पवार उमेदवारी करणार आहेत. काय सांगशील, काय चित्र राहील मतदारसंघात?
नितीन पवारच, नितीन पवार.
झालेत का कामं, विकास कामं झालेत का?
हो, विकास कामं भरपूर झाली.
बरोबर.
आणि आमच्या गावात आता हे एवढं हे गट्टू हे ते त्यांच्यामुळेच झाले ना, नितीन भाऊंमुळे. नाहीतर हे इथं हे नव्हतं ना.
नक्कीच विकास कामं या ठिकाणी भरपूर झालेले आहेत, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी बांधवांच्या आहेत. दादा, काय सांगणार, कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये काय वातावरण असेल, पिळकोस गावामध्ये काय वाटतं, कोणाची हवा किंवा आमदार म्हणून कोण पाहिजे आपल्याला?
कळवण सुरगाणा आपला विधानसभेची जी जी निवडणूक लागलेली आहे, तर प्रत्येक गावाचा एक विषय असतो. एक आमदार कोणी विकास केला ना केला, हे लोकांना एक मत असं असतं, चांगलं झालं, हा हा रोड चांगला दिसतोय, चांगला दिसतोय, बरोबर आहे का नाही? पण विषय असा असतो की गावात दोन पार्ट्या असतात. काय असतात? दोन पार्ट्या असतात. जर समोरचा जर काही करत असेल तर ते माझ्या नजरेत योग्य दिसणं ना दिसणं ते माझं काम असतं. काय काम आहे? दिसणं ना दिसणं. म्हणून तो भाऊ तिकडे आणि मी इकडे, असा प्रकार प्रत्येक गावात घडत असतो. आणि <clears throat> जनता ठरवेल पुढे, जनता ठरवेल. आणि प्रत्येक गावात कुठेही काही गेलं तर 50% इकडे आणि 50% तिकडे राहतातच. काय हो, झालेले आहेत.
विकास कामं झालेत का आपल्या गावामध्ये? काय विकास कामं सांगता येतील?
विकास कामं <clears throat> आमदारांनी शिवार बांध्या दिलेल्या आहेत, गावात काँक्रिटीकरण दिलेले आहे, झालेले काम.
नक्कीच. या कामावरती आपले पिळकोसवासी ग्रामस्थ आहेत, ते खुश आहेत का?
तुम्हाला तोच प्रश्न केला, तुम्हाला तोच प्रश्न केला की जर विकास कामं झाले आहेत, नाही झाले असे म्हणत नाही मी ते, बरोबर आहे का? पण गावात दोन पार्ट्या आहेत आणि गावात दोन पार्ट्या असताना लोकात माझ्या नजरेत चांगलं दिसणं ना दिसणं ही माझी नजर ठरू शकते, बरोबर आहे का नाही? गावात दोन पार्ट्या असताना एका पार्टीला चांगलं वाटेल, एका पार्टीला योग्य नाही वाटणार, बरोबर आहे का नाही? पण विकास झालेला आहे.
विकास झालेला आहे.
हो.
नक्कीच विकास झालेला आहे असं या बांधवांनी मत व्यक्त केलेलं आहे. दादा, काय नाव आपलं?
प्रवीण मोरे.
काय करतो दादा तू?
शेती.
शेती करतात.
हो, शेती.
काय वाटतं आता आपल्या कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये कोणाला कौल जातोय?
आमच्या गावात जे आहे ना, नितीन भाऊनी चांगले कामं केलेले आहे. शिवार पांद्या गावात डांब आपले सिमेंट काँक्रिटीकरण वगैरे चांगलंच काम केलेले आहे. आजपर्यंत या 5 वर्षात चांगलंच काम झालेलं आहे. म्हणून आमच्या म्हणण्यानुसार नितीन भाऊ चांगले आहे भाऊ आमच्यासाठी.
नक्कीच. आपण या मतदारसंघामधील या पिळकोस गावामध्ये आलो होतो. अनेक बांधवांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या आणि प्रतिक्रिया घेत असताना या ठिकाणी विविध साऱ्या प्रतिक्रिया आल्या. आपण आता या पिळकोस गावांमधून पुढील गावात देखील जाणार आहोत, जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. याच पद्धतीने पुढील अपडेट, पुढील बातमी, पुढील जनतेचा कौल बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच प्रबंधभूमी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी प्रेरणा आम्हाला कायमस्वरूपी मिळत राहील. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी विशाल गोसावी, दीपक पवार, वैभव भांबर, वैभव पवार सोबत नाशिक.